27 सेमी बाजू असलेल्या चौरसाची परिमिती किती? चौरसाची परिमिती तुम्हाला सांगितलं, परिमिती म्हणजे त्या बंदिस्त आकृतीची जी आकृती आहे त्या बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. आता 27 सेमी बाजू आहे आणि चौरस आहे. तुम्हाला आत्ताच सांगितलं, चौरस म्हणजे ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात त्याला म्हणतात चौरस. 27 सेंटीमीटरची एक बाजू सांगितली म्हणजे प्रत्येक बाजू किती सेंटीमीटरची असेल? 27 सेंटीमीटरचीच असेल. आणि दुसरं एक सूत्र आहे चौरसाच्या परिमितीचं, चौरसाची परिमिती. या सूत्रानुसार हे चौरसाची परिमिती सोडवायची असते. चौरसाची परिमिती बरोबर आहे 4 गुणिले बाजू, हे सूत्र आहे, लक्षामध्ये ठेवा बेटा, 4 गुणिले बाजू बरोबर आहे. बाजू किती आहे या ठिकाणी? 27 आहे. मग 4 गुणिले 27, 27 एका 27, 27 दोन्ही 54, 27 त्रिक 81, 27 चोक 108, 108. आता या ठिकाणी 127 सेमी बाजू असलेल्या चौरसाची परिमिती, परिमिती बरोबर आहे 4 गुणिले बाजू, 27 दोन्ही 54, 27 त्रिक 81, 27 चोक 108, 108 सेंटीमीटर याची परिमिती राहायला पाहिजे चौरसाची परिमिती. या ठिकाणी प्रश्नामध्ये पर्याय चुकीचे दिलेले आहेत. 98 सेंटीमीटरचा वर्ग, 729 सेंटीमीटर वर्ग, 98 सेंटीमीटर आणि 729. हे 729 सेंटीमीटर वर्ग जे आहे तर चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजूचा वर्ग म्हणजे 27चा वर्ग या ठिकाणी 729 होतो, बरोबर. 27चा वर्ग, 27चा वर्ग म्हणजे 27चा गुणाकार दोन वेळेस बेटा, तुम्हाला वर्ग जरी पाठ नसेल तरी गुणाकार करून बघू शकता आपण. 27 एक 27, 27 दोन्ही 54, 27 त्रिक 81, 27 चोक 108, 27 पाच 135, 27 एक 162, 27 सत्तर 189 ला 9, हातचे आले 18, 27 दोन्ही 54 आणि 18 72, 729. हे चौरसाचं क्षेत्रफळ या ठिकाणी दिलेलं आहे. चुकून पर्याय दिलेले आहेत किंवा प्रश्न तरी चुकला असेल किंवा पर्याय तरी चुकले असतील, काहीतरी चुकलेले आहे, त्यामुळं हा प्रश्न या ठिकाणी याचं उत्तर जे पाहिजे ते 108 सेंटीमीटर पाहिजे, कारण परिमिती ही सेंटीमीटर मध्ये असते किंवा मीटर मध्ये असते. सेंटीमीटर वर्ग आणि सेंटीमीटर वर्ग किंवा मीटर वर्गामध्ये काय असते? क्षेत्रफळ असते. मग या ठिकाणी क्षेत्रफळ टाकायला पाहिजे होतं किंवा परिमितीसाठी 108 सेंटीमीटरचा पर्याय तरी या ठिकाणी द्यायला पाहिजे होता या ठिकाणी 98च्या ऐवजी. तर हे काहीतरी आपण समजून घेऊ. मग 198 ही आपण उत्तर या ठिकाणी लिहून घेऊ बेटा. ते क्षेत्रफळाचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करत नाही, आपण क्षेत्रफळाचा परिमितीचा अभ्यास करत आहोत, त्यामुळं हे क्षेत्रफळ इथं लागू पडणार नाही. म्हणून परिमितीचा जो पर्याय 108 पाहिजे होता, 108 पर्याय या ठिकाणी दिलेला नाही, तर आपण याचं उत्तर 108 सेंटीमीटर हे या ठिकाणी गृहीत धरूया. त्याच्यामध्ये पर्याय कोणताही पर्याय बरोबर नाही म्हणून आपण एकाही पर्यायाला राईट करू नये. तर दुसरा प्रश्न आहे, 16 सेंटीमीटर लांबी व 5 सेमी रुंदी असलेल्या आयताची परिमिती काढा. तर आयताची परिमिती, आयताच्या परिमितीचं सुद्धा एक सूत्र आहे बेटा. हे सूत्र सगळे लक्षामध्ये ठेवा, लिहून घ्या वाटल्यास, पुस्तकामध्ये आहेतच. आयताची परिमिती बरोबर आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, हे आयताच्या परिमितीचं सूत्र आहे. मग लांबी किती सांगितली? 2 गुणिले 16 सेमी लांबी, म्हणजे 2 गुणिले 16 अधिक 2 गुणिले रुंदी किती सांगितली? 5 सेमी सांगितली. 2 गुणिले 5 बरोबर आहे 16 दोन्ही 32 अधिक 5 दोन्ही 10, म्हणजेच 32 अधिक 10 किती झालं? 42. आणि हे कशामध्ये सांगितलेलं आहे सगळं? हे सेंटीमीटर मध्ये, हे सेंटीमीटर मध्ये सांगितलेलं आहे. मग परिमिती सुद्धा किती राहील? सेंटीमीटर मध्ये राहील. म्हणजे त्या बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज आहे बेटा. मग बेरीज हे सेंटीमीटर वर्गामध्ये नसते, वर्गामध्ये काय असते? क्षेत्रफळ असते. मग बेरीज ही सेंटीमीटर मध्ये लिहायची, म्हणजे त्याचं उत्तर आहे 42 सेंटीमीटर. 42 सेंटीमीटरला आपण या ठिकाणी काय करूयात? राईट करूयात. तिसरा प्रश्न आहे या ठिकाणी, सर्व बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाची परिमिती 36 सेमी आहे, तर त्रिकोणाची बाजू किती? सर्व बाजू समान आहेत म्हणते आणि परिमिती सांगितली 36 सेंटीमीटर. मग हे त्रिकोण आहे समजा, याच्या तीनही बाजू समान आहेत, याची मग तीन बाजूंची मिळून परिमिती किती आहे? 36 सेंटीमीटर आहे. मग प्रत्येक बाजूची लांबी किती असेल तर 36 भागिले 3. त्रिकोणाची बाजू बरोबर आहे परिमिती भागिले 3 बरोबर आहे 36 भागिले 3, 3 1 3, 3 1 3, 3 ला 3 न भागलं 1 चा भाग गेला आणि या 6 ला भागलं तर 2 चा भाग, म्हणजे 3 2 6, म्हणजे एकूण किती झालं? 12 सेमी. मग त्रिकोणाची बाजू किती झाली बेटा? 12 सेंटीमीटर झालेली आहे. 12 सेंटीमीटरला आपण या ठिकाणी राईट करूयात. पुढचा प्रश्न आहे चौथा, 5 समान भुजा असणाऱ्या बंदिस्त आकृतीची परिमिती 65 सेमी आहे. 5 समान भुजा, आता बघा या ठिकाणी 5 भुजा सांगितल्या, पाच भुजा, इथं बघितलं आपण त्रिकोणाला किती भुजा असतात? 3 भुजा असतात. मग 5 समान भुजा असणाऱ्या बंदिस्त आकृतीची परिमिती 65 सेंटीमीटर. मग 5 भुजा सांगितलेल्या आहेत आणि पाचही भुजांची लांबी कशी सांगितलेली आहे? समान सांगितलेली आहे. हे अशा प्रकारची आकृती आहे. समजा ही एक भुजा, 2 भुजा, 3 भुजा, 4 भुजा आणि ही 5 भुजा. या 5 भुजामधल्या प्रत्येक भुजाची लांबी कशी आहे? समान आहे. मग त्याची परिमिती सांगितली तर परिमिती भागिले 5 काढल्यानंतर आपल्याला काय होईल? प्रत्येक भुजेची लांबी आपल्याला मिळेल. पंचकोन म्हणतात त्याला, पंचकोनाची बाजू बरोबर आहे परिमिती भागिले इथं 3 केलं होतं कारण त्रिकोणाला 3 बाजू असतात, पंचकोनाला किती बाजू असतात? 5 बाजू असतात, म्हणजे परिमिती भागिले 5 बरोबर आहे. मग परिमिती किती आहे या ठिकाणी? 65 सेमी आहे. मग 65 भागिले 5 जर केलं, 65 ला 5 न भागलं, 5 1 5, 5 1 5, 6 ला 1 चा भाग गेला, मग 6 मधून 1 5 गेले, 1 उरला, 15 झाले. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, म्हणजे उत्तर आलं 13 सेंटीमीटर. 13 सेंटीमीटरला या ठिकाणी आपण राईट करूयात. आता चौथा प्रश्न. आता पाचवा प्रश्न बघा बेटा. एका चौरसाकृती मैदानाची बाजू 60 मीटर आहे, हे मी म्हणजे मीटर आहे, तर त्या मैदानाची परिमिती किती? चौरसाकृती तुम्हाला आता सांगितलं, चौरसाची परिमिती म्हणजे काय असते? 4 गुणिले बाजू, कारण चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात, त्या चारही बाजूंची लांबी कशी असते? समान असते, सारखी असते, म्हणून चौरसाची परिमिती, चौरसाकृती मैदानाची परिमिती असं लिहू वाटल्यास परिमिती बरोबर आहे 4 गुणिले बाजू. हे प म्हणजे परिमिती आहे, बरोबर आहे. किती आहे? 60 मीटर आहे. इथं बघा लक्षात घ्या, 60 मीटर आहे, 4 गुणिले 60. मग उत्तर कशामध्ये येईल? मीटर मध्ये येईल. 4 0 0 आणि 4 सकट 24 म्हणजेच 240 मीटर उत्तर येईल त्याचं. 240 मीटर, 240 मीटर. इथं 240 सेंटीमीटर सुद्धा आहे आणि 240 मीटर सुद्धा आहे. तर आपल्याला 240 मीटरला राईट करावं लागते. 240 मीटर हा पर्याय योग्य आहे, बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न, सहावा प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवायचा आहे.
थोडासा मोठा प्रश्न आहे परंतु महत्वपूर्ण प्रश्न आहे. तुम्हाला सर्वांना अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, म्हणून काळजीपूर्वक समजून घ्या आणि अशा प्रकारचा प्रश्न आपण कसा सोडवायचा हे आपण या ठिकाणी अभ्यास करूया. एका समभुज त्रिकोणाची त्रिकोणाकृती मैदानाची एक बाजू 120 मीटर आहे. त्या मैदानाला तारेचे कुंपण 5 पदरी करण्यासाठी किती मीटर लांबीची तार लागेल? एका समभुज त्रिकोण म्हणजे त्रिकोणाचे बाजूवरून विविध प्रकार असतात, समभुज, समद्विभुज आणि विषमभुज. तर समभुज त्रिकोणाचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. समभुज म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजूंची लांबी समान आहे. समजा या बाजूची लांबी 5 सेंटीमीटर असेल तर या बाजूची 5 सेंटीमीटर आणि या बाजूची सुद्धा किती 5 सेंटीमीटर, याचं माप 5, याचं माप 5 आणि याचं सुद्धा माप किती 5. मग अशा प्रकारच्या त्रिकोणाला म्हणायचं समभुज त्रिकोण. मग अशा प्रकारचं एक त्रिकोणाकृती मैदान आहे, एक बाजू 120 मीटर आहे, त्या मैदानावर तारेचे कुंपण 5 पदरी करण्यासाठी मग 120 मीटरची एक बाजू आहे, तर समभुज त्रिकोणाची परिमिती किती होईल बरं बेटा? अगोदर परिमिती काढू आपण. समभुज त्रिकोणाची परिमिती बरोबर आहे, एका बाजूचं लांब माप 120 आहे, मग तीन बाजूचं माप किती होईल? 120 गुणिले 3 बरोबर 3 गुणिले बाजू बरोबर 3 गुणिले 120 बरोबर 3 0 0 3 2 6 आणि 3 1 3, 360 मीटर, 360 मीटर होईल हे समजून घ्या, हे मीटर आहे. मग एक पदरी, आता या त्रिकोणाकृती मैदानाला, हे त्रिकोणाकृती मैदान आहे समजा, असं जागा थोडीशी अपुरी आहे समजून घ्या बेटा. या त्रिकोणाकृती मैदानाची परिमिती किती आहे? 360 मीटर परिमिती आहे बेटा. म्हणजे या मैदानाच्या भोवताल एक पदरी तार गुंडाळण्यासाठी 360 मीटर तार लागेल. आपल्याला या ठिकाणी 5 पदरी तार गुंडाळायचा आहे. मग 5 पदरी तार गुंडाळण्यासाठी तारेचे कुंपण 5 पदरी करण्यासाठी किती मीटर लांबीची तार लागेल? म्हणून एकूण तार, म्हणून एक पदरी तार लिहा वाटल्यास, एक पदरी तार बरोबर आहे 360 मीटर, कारण परिमिती तेवढी जाईल आहे. म्हणून 5 पदरी तार बरोबर आहे. या 360 ला 5 न गुणायचं, काही वेगळं करायचं नाही. बरोबर आहे. 5 0 0, 5 1 30 ला 0, हातचे आले 3, 5 3 15, 15 आणि 3 किती 18 होतात. 15 आणि 3 18, म्हणजेच 1800 काय बेटा, इथं मीटर आहे म्हणजे मीटर होईल. 1800 मीटर तार लागेल. किती लागेल? 1800 मीटर. 1800 मीटरला आपल्याला या ठिकाणी बरोबर करायचंय, राईट करायचंय. तर अशा प्रकारचे प्रश्न समजून घ्यायचे. त्रिकोणाची अगोदर परिमिती काढली. परिमिती काढण्यासाठी 3 गुणिले बाजू, एका बाजूची लांबी सांगितली 120 मीटर, मग 120 गुणिले 3 केलं तर 360 मीटर त्या त्रिकोणाची समभुज त्रिकोणाची परिमिती झाली. मग परिमिती एवढे तार, एक पदरी तार गुंडाळण्यासाठी परिमिती एवढा तार लागेल. या ठिकाणी 5 पदरी तार गुंडाळायचा, मग त्या 360 मीटरला 5 न गुणलं की आपल्याला आपलं उत्तर प्राप्त होते. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 6 प्रश्न सोडवलेले आहेत. लगेच आपण पुढील 4 प्रश्न सोडवूया. तर बेटा या ठिकाणी 7वा प्रश्न आहे. एका आयताकृती बागेची लांबी 45 मीटर व रुंदी 15 मीटर असेल तर बागेची परिमिती किती? आयताकृती बाग आहे, बागेची परिमिती काढायची आहे. आयताच्या परिमितीचं जे सूत्र आहे ते या ठिकाणी आपल्याला वापरावं लागणार आहे. आयताची परिमिती बरोबर आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. ह्या आपण आताच बघितलं आयताच्या परिमितीचं सूत्र, तेच सूत्र लिहायचं आणि किमती ठेवायच्या. आयताची परिमिती बरोबर आहे 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी, हे सूत्र लिहायचं बेटा आणि या सूत्रामध्ये किमती ठेवायच्या. लांबी किती आहे? 45 मीटर, बरोबर आहे 2 गुणिले 45 अधिक 2 गुणिले रुंदी किती आहे? 15 आहे, म्हणजे 2 गुणिले 15 बरोबर आहे. 2 गुणिले 45 किती होते? 5 दोन्ही 10 ला 0, हातचा 1, 4 दोन्ही 8 आणि 1 9, 90 होतात. अधिक 2 गुणिले 15, 15 दोन्ही 30 होतात, बरोबर आहे. 90 आणि 30 ची बेरीज केली तर 120 मीटर ही या आयताकृती बागेची परिमिती होते बेटा, 120 मीटर. मग 120 मीटर ज्या ठिकाणी आहे ते 120 मीटरला आपण या ठिकाणी राईट करूया. तर बेटा पुढचा प्रश्न आहे 8वा. बाजूच्या आकृतीची परिमिती 30 सेंटीमीटर असल्यास पाचव्या बाजूची लांबी किती? त्या आकृतीला एकूण 1 2 3 4 5 बाहेरच्या बाजून 5 बाजू आहेत या आकृतीच्या. ही आतली बाजू आहे आकृतीच्या मधली काढलेली. मग ही परिमिती जी काढायची ते हे 1 2 1 2 3 4 5 ही पंचकोनी आकृती आहे. या पंचकोनी आकृतीला 5 बाजू आहेत बाहेरून.
मग या 5 बाजूपैकी 4 बाजूची लांबी दिलेली आहे आणि एकूण परिमिती म्हणजे 5 बाजूंची लांबी मिळून 30 सेंटीमीटर झालेली आहे, तर पाचवी बाजू किती असेल? मग कसे काढावं लागते बेटा? पाचव्या बाजूची लांबी बरोबर आहे. आता पाचव्या बाजूची लांबी काढायची आपल्याला आणि या पूर्ण बाजूची 5 बाजूची मिळून एकूण लांबी 30 सेंटीमीटर सांगितलेली आहे. परिमिती म्हणजे या एकूण 5 बाजूची लांबी मिळून 30 सेंटीमीटर आहे आणि या 4 बाजूची लांबीची बेरीज किती आहे? 5 5 10, 10 7 17, 17 7 24, म्हणजेच 30 वजा 24 बरोबर आहे 6. 30 मधून 24 गेले किती राहतात? 6 सेंटीमीटर. ही झाली पाचव्या बाजूची लांबी. मग 6 सेंटीमीटरला आपल्याला या ठिकाणी 6 ज्या ठिकाणी आहे तर 6 ला राईट करायचं आहे. 6 बाजूची लांबी 6 सेंटीमीटर. तर सेंटीमीटर वगैरे काही पुढे याच्या लिहिलेलं नाही, म्हणून आपण इथं 6लाच आपण या ठिकाणी राईट करायचं आहे. बाजूच्या बंदिस्त आकृतीची प्रत्येक बाजू 6 सेंटीमीटर असेल तर परिमिती काढा. ही बंदिस्त आकृती दाखवलेली आहे. या बंदिस्त आकृतीमध्ये प्रत्येक बाजू 6 सेंटीमीटर, या सगळ्या बाजूला इथं या ठिकाणी अशी खून सारखी खून केलेली आहे, म्हणजे या प्रत्येक बाजूची लांबी कशी आहे बेटा? समान आहे, सारखी आहे. मग या एकूण बाजू किती आहेत? कोणत्याही बंदिस्त आकृतीची परिमिती म्हणजे त्याच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. मग या ठिकाणी या आकृतीला किती बाजू आहेत मोजा बरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. हे 6 स्टार, या स्टारला 6 अशा 6 कडा आहेत. मग या 6 कडामध्ये प्रत्येक कडामध्ये 2 बाजू आहेत. मग हे एकूण किती बाजू झाल्या? 6 दोन्ही 12 बाजू झाल्या. मग 12 बाजू म्हणल्यानंतर प्रत्येक बाजू 6 सेंटीमीटरची आहे. मग बंदिस्त आकृतीची परिमिती बरोबर आहे, बरोबर आहे. एका बाजूची लांबी गुणिले एकूण बाजू किती आहेत बेटा? 12 आहेत, म्हणून एका बाजूची लांबी गुणिले 12 म्हणजे 6 गुणिले 12. हे प्रत्येकाची किती आहे लांबी? 6 सेंटीमीटर आहे. मग 6 गुणिले 12 केले तर किती होते? 12 पंचे 60, 12 सक 72 सेमी ही या बंदिस्त आकृतीची परिमिती होईल. म्हणून 72 सेंटीमीटरला आपण या ठिकाणी राईट करूयात. 72 सेंटीमीटर याची परिमिती होईल. म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर आहे. तर शेवटचा प्रश्न आहे बेटा, प्रश्न 10वा. आकृतीतील ABCD आयताची लांबी. हा आयत आहे ABCD.
आयताची लांबी व रुंदी 8 सेंटीमीटर, लांबी 16 सेंटीमीटर आहे. आता याची लांबी जी असती ही बाजू झाली लांबी, या दोन बाजू झाल्या लांबी झाल्या आणि ही बाजू झाली रुंदी. रुंदी किती आहे? 8 सेंटीमीटर आहे. तर आकृती तयार झालेल्या प्रत्येक चौरसाची परिमिती किती? आता बेटा याच्यामध्ये 16 सेंटीमीटर लांब आहे आणि 8 सेंटीमीटर रुंद आहे हा आयत. मग ह्या आयतामध्ये किती चौरस तयार झाले? 1 2 3 4 5 6 7 8, 8 चौरस तयार झाले. म्हणजे या 16 सेंटीमीटर लांबीमध्ये 4 चौरस तयार झाले. चौरस म्हणजे कसे असते? चौरसाची प्रत्येक बाजू समान लांबीची असते, समान मापाची असते. म्हणजे 16 सेंटीमीटर मध्ये 4 चौरसाची या ठिकाणी लांबी आहे, म्हणजेच एका चौरसाची लांबी किती आहे? 4 सेंटीमीटर. आणि या चौरसाची रुंदी सुद्धा किती आहे? या 8 मध्ये 2 चौरस तयार झाले, म्हणजे चौरसाची लांबी आणि रुंदी किती आहे? 4 4 सेंटीमीटर आहे. 4 आणि 4 म्हणजे चौरसाची लांबी रुंदी कशी असते? समान असते, हे आपल्याला माहितच आहे. मग एका चौरसाची लांबी व रुंदी किती आहे? 4 सेंटीमीटर. चौरसाची बाजू, बाजू किती झाली आता या ठिकाणी? बरोबर आहे, 16 भागिले 4 केलं तर किती होते? 4 सेमी. चौरसाची बाजू 4 सेमी आहे. आणि मग 4 सेमी झाल्यानंतर तयार झालेल्या प्रत्येक चौरसाची परिमिती किती? मग चौरसाची परिमिती म्हणून चौरसाची परिमिती बरोबर आहे 4 गुणिले बाजू. हे चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे, बरोबर आहे 4 गुणिले 4. बाजू किती आहे बेटा? 4 आहे. 4 गुणिले बाजू म्हणजे 4 गुणिले बाजूची लांबी लिहा वाटल्यास. 4 गुणिले बाजू सूत्र आहे त्याचं, पण तुम्हाला बाजू म्हणजे काय कळणार नाही, तर 4 गुणिले बाजूची लांबी. मग 4 गुणिले बाजूची लांबी सुद्धा किती आहे? 4 आहे. मग 4 चौक 16 सेंटीमीटर. प्रत्येक चौरसाचं या ठिकाणी चौरसाची परिमिती किती असेल? 16 सेंटीमीटर असेल. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 10वा प्रश्न सुद्धा सोडवलेला आहे व एकूण 10 प्रश्न सोडवले आहेत. आपल्याला हे सर्व प्रश्न समजले असतील, आवडले असतील तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा व व्हिडिओवर लाईक व कमेंट सुद्धा अवश्य करा मुलांनो. धन्यवाद. जय गुरु.